आठवले साहब आगे बढ़ो, आठवले साहब आगे बढ़ो, आठवले साहब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्यामार्फत केंद्रीय सामाजिक मंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त मुलुंडमध्ये वीर सावरकर म्युनिसिपल हॉस्पिटल येथे रुग्णांना आणि हॉस्पिटलच्या स्टाफला फळं वाटप करण्यात आले. यावेळी ईशान्य मुंबईतील वरिष्ठ नेते, मुंबई नेते, तालुका पदाधिकारी, युवा पदाधिकारी, महिला आघाडी, वार्ड पदाधिकारी तसेच इतर आघाडी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत फळवाटप करण्यात आले.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ईशान्य मुंबई जिल्ह्याच्या वतीने संघर्ष नायक, बहुजनांचे हृदय सम्राट, आदरणीय सन्माननीय ह्या भारत देशाचे केंद्रीय राज्यमंत्री नामदार आठवले साहेबांचा वाढदिवस ह्या ठिकाणी वीर सावरकर रुग्णालयामध्ये फळ वाटप, रुग्णाला फळ वाटप करून हा संघर्ष दिन आठवले साहेबांचा आम्ही ईशान्य मुंबई जिल्ह्याच्या वतीने साजरा करत आहोत. महानगरपालिकेमध्ये ईशान्य मुंबई जिल्ह्यामध्ये आम्ही लढणार आहोत. आम्हाला महायुतीकडून तिकीट मिळायला पाहिजे, 6 तिकीट ईशान्य मुंबई जिल्ह्यामध्ये. मुलुंडमध्ये 2 तिकीट मिळायला पाहिजेत नगरसेवकाच्या. आमची वार्डमध्ये पूर्ण तयारी आहे. 2 वार्डामध्ये विक्रोळी आहे, घाटकोपर आहे, शिवाजीनगर मानखुर्दमध्ये देखील आमच्याकडे उमेदवार देखील आहेत आणि आमची तयारी देखील आहे. आम्ही महानगरपालिकेमध्ये आम्हाला महायुतीमध्ये आम्हाला सीट सुटल्या पाहिजेत आणि लवकरात लवकर आमची पूर्ण तयारी होऊन आम्ही लढण्यासाठी सज्ज आहोत. कमीत कमी 6 सीट मिळायला पाहिजेत तर 4 नगरसेवक 100% निवडून येतील अशी आमची पूर्ण तयारी आहे.
आजच्या वाढदिवसानिमित्त मी प्रथमतः देशातील आणि जगातील सर्व ख्रिस्ती बांधवांना Republican Party of India Bharat सरकारचे मंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीने मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
थोडंसं जोर.
आणि आठवले साहेबांना कुठलीही राजकीय पार्श्वभूमिका नसताना त्यांच्या कुटुंबामध्ये, पण आज ते स्वतःच्या संघर्षाने आज ते संघर्ष नायक झालेले आहेत. संघटन कौशल्य त्यांच्याकडे एवढं मोठं आहे की संपूर्ण भारतामध्ये त्यांचा नावाचा गाजावाजा होत आहे. आज संपूर्ण भारतभर त्यांचे कार्यकर्ते फार मोठ्या उत्साहाने हा वाढदिवस साजरा करतात. आठवले साहेबांना निरोगी आयुष्य लाभो, त्यांची राजकीय भरभराट हो, या अशी आमची तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं शुभेच्छा.
महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, त्याबद्दल तुमची काय तयारी आहे?
महानगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी आमचे प्रत्येक कार्यकर्ते वार्डा वार्डामधून, विशेषतः करून मुलुंडचं जर सांगायचं झालं तर आमच्या मुलुंड तालुक्याचे अध्यक्ष योगेश भाऊ शिलवंत आहेत, त्याच ईशान्य मुंबईचे अध्यक्ष जे मुलुंडमध्ये राहतात ते अजित भाऊ रणदिवे आहेत, आमचे ज्येष्ठ नेते RPIचे दादासाहेब झेंडे आहेत, बाकी सर्व आमचे जे कार्यकर्ते आहेत, मिलिंद असेल, राजू साळवे असेल, फाले असेल, इकडे आमचा अनिल कदम असेल, अशोक पाटील असेल, हे सर्व कार्यकर्ते अत्यंत जोमाने ह्या महानगरपालिकेमध्ये कुठल्याही प्रकारे म्हणून 2 नगरसेवक महानगरपालिकेत पाठवण्याचा चंग बांधलेले आहेत. युती हो अगर न हो, परंतु अत्यंत अंडरग्राऊंड अत्यंत चांगल्या प्रकारे महानगरपालिकेची तयारी झाली.
ईशान्य मुंबईचे अध्यक्ष आमचे अजित भाऊ रणदिवे आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली ईशान्य मुंबईमधून कमीत कमी 10 नगरसेवक निवडून द्यायचा त्यांनी संकल्प केलेला आहे. त्यांच्यावर आमची त्यांना साथ आहे आणि 10, 8, 9 तर नगरसेवक कुठल्याही पद्धतीने निवडून येणार.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संपूर्ण दीनदलितांचे नेते कैवारी, आज ज्यांचा वाढदिवस आहे असे सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहामध्ये त्यांचे कार्यकर्ते वेगवेगळे उपक्रम राबवून साजरा करतात. आज या ठिकाणी ईशान्य मुंबई जिल्ह्याच्या वतीने अजितभाऊ रणदिवे यांच्या नेतृत्वाखाली मुलुंडमध्ये सावरकर हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फळं वाटून आठवले साहेबांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. त्याचप्रमाणे आठवले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय आणि स्पोर्ट्सचे वस्तू वाटप करून देखील आज या ठिकाणी आठवले साहेबांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा केलेला आहे. संपूर्ण देशभर आठवले साहेबांचा, कारण आठवले साहेब हे संघर्ष योद्धा आहेत. त्यांनी देशभर त्यांचे संघटन तर वाढवलेलंच आहे, परंतु दीनदलित गोरगरिबांना न्याय देण्याचं काम आठवले साहेब करत आहेत आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच या ठिकाणी आमची सर्व रिपब्लिकन कार्यकर्त्यांच्या वतीने आठवले साहेबांना शुभेच्छा असणार आहेत आणि त्यांच्या हातून असेच गरिबांची सेवा होत राहो ही त्यांना सदिच्छा.
आठवले साहेब हे लोकनेते आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे जे कार्यकर्ते आहेत संपूर्ण भारतभर, Republican Party of India Athawale साहेबांचा पक्ष हा संपूर्ण भारतभर आहे आणि सर्वच ठिकाणी आठवले साहेबांचा वाढदिवसाच्या शुभेच्छाचे कार्यक्रम वेगवेगळ्या उपक्रमातून हॉस्पिटलला फळं वाटप रुग्णांना करून, शालेय विद्यार्थ्यांना मदत म्हणून, काही ठिकाणी ब्लड कॅम्प आहेत, रक्तदान शिबिर करून, असे सर्व प्रकारचे उपक्रम करून आठवले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या शुभेच्छाचा कार्यक्रम होत असतो. आम्हा सर्व तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं रामदास आठवले साहेबांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्याकडून समाजाचा भरपूर सेवा हो हीच भगवान बुद्धचरणी प्रार्थना करतो. साहेबांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देतो. मुलुंड तालुका महाराष्ट्र कमिटी जी ईशान्य मुंबई जिल्हा या सर्वच लोकांच्या वतीनं त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा. जय हिंद.